नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाच्या पुरस्कार सोहळ्यात दरवर्षी नवनवन मालिकांची घोषणा केली जाते यंदा या सोहळ्याचं पाचवं वर्ष होतंय त्यामुळे या वर्षी कोणती नवीन मालिका आणि कोणते कलाकार स्टार प्रवाह दाखल होतात याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात अशातच वाहिनीने प्रोमो शेअर करत एका लोकप्रिय नायिकेच्या आनंदाची बातमी स्टार स्टार दिली आहे त्या नक्की काय या मालिकेने जवळपास चार वर्षे छोट्या पडद्यावर आधी राज्य गाजवल्या लोकप्रिय मालिकेने डिसेंबर महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला या मालिकेतून अभिनेत्री गिरिजा प्रभू घराघरात लोकप्रिय झाली तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत गिरिजा प्रभूने गौरी आणि नित्य हे पात्र साकार आहे तर या नव्या मालिकेत गिरिजा प्रभू कावेरी हे पात्र साकारताना दिसेल तर कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून गिरिजा स्टार वाहिनीवर पुनरागमन करत आहे येथे कोकटची कावेरी जणू बाळाची दुसरी आई असं कॅप्शन देत वाहिनीने या नव्या मालिकेचा प्रोमो सर्वांसमोर आणला आहे तर गिरिजा सोबतच्या मालिकेत प्रसिद्ध अभिनेते वैभव मागले सुद्धा झळकणार आहेत अभिनेते तिच्या वडिलांच्या भूमिकेत दिसणार आहे गिरिजा आणि वैभव यांच्यातील प्रेमळ मालवणी संवाद पहिल्याच प्रोमो मध्ये प्रेक्षकांना ऐकायला मिळाला तर गिरिजा प्रभू वैभव मंगले यांच्या राज्यासह अमित खेडेकर आणि अमृता माळवणकर यांची सुद्धा झलक प्रेक्षकांना दिसणार आहे अजून कोणकोणते कलाकारांनी मुख्य नायकाची भूमिकेत कोण असेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आता ही नवीन मालिका केव्हा सुरू होते याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेच्या प्रोमोवर नेटकर यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे गिरिजाचं पुनरागमन पाहून चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे तर स्टार प्रभावावर सुरू होणाऱ्या नव्या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे आणि गिरिजा प्रभूच्या पुनरागमनाबद्दल तुम्हाला काय सांगायचंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा